Sangli Vishrambag येथील हॉस्पिटलसमोरून चोरट्याने महिलेची बॅग लंपास केली. पोलिसांनी चोरट्याला अटक करून सत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. हा जप्त मुद्देमाल गुरुवारी फिर्यादीला परत करण्यात आला. पोलीस मुख्यालयासमोर असणाऱ्या सुशील हॉस्पिटलसमोर फिर्यादी कविता उल्हास पाटील यांच्या दुचाकीला अडकवलेली बॅग चोरीस गेली आणि या बॅगेत मोबाईल, सोन्याची कर्णफुले, चेन, पर्स यासह वाहन परवाना, बँकेचे ए टी एम कार्ड होतं. पोलिसांनी शशिकांत मल्लिकार्जुन हिरकुडे या चोरट्याला अटक करून चोरीतील मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जप्त केलेला मुद्देमाल फिर्यादीला परत करण्याची मोहीम हाती घेण्याची सूचना केली. यानुसार पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांच्या हस्ते फिर्यादी पाटील यांनी चोरीस केलेला मुद्देमाल परत करण्यात आला. Bureau report S B N Marathi, Sangli.